ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल सुराणा यांचं निधन झालंय. वयाच्या 93व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. धाराशिव जिल्ह्याच्या नळदुर्गमधील आपलं घर इथे रात्री जेवणानंतर त्यांना उलटीचा त्रास झाला आणि त्यामुळे त्यांना सोलापुरात रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. संपूर्ण आयुष्य समाजासाठी देणाऱ्या पन्नालाल सुराणा यांच्या निधनानंतर त्यांचं पार्थिव शासकीय रुग्णालयाला देहदान करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. 9 जुलै 1933 रोजी सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीमध्ये त्यांचा जन्म झाला. दरम्यान ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल सुराणा यांचा परिचय ग्राफिक्सच्या माध्यमातून करून घेऊया. 9 जुलै 1933 रोजी बार्शीमध्ये त्यांचा जन्म झाला. धाराशिवच्या परंडा तालुक्यातील आसू हे त्यांचं मूळ गाव. बार्शीमध्ये शालेय शिक्षण घेत असतानाच राष्ट्रसेवा दलामध्ये ते दाखल झाले. समाजवादी नेते जयप्रकाश नारायण यांच्यासोबत त्यांनी काम केलंय. आणीबाणीच्या काळात भूमिगत झाले, त्यांना अटकही झाली होती. भूमिमुक्ती आंदोलनात 4 वेळा कारावास झाला. लातूरच्या भूकंपातील निराधार मुलांसाठी आपलं घर ही शाळा सुरू केली. समाज प्रबोधन संस्थेचे सचिव म्हणून त्यांनी काम केलंय. समाजवादी पक्षाच्या राज्य शाखेचे सचिवही होते. 1986 ते 93 या काळात दैनिक मराठवाडाचे संपादक होते.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.